व्हिडिओ नंबर एकशे त्र्याऐंशी. चला तर सुरू करूया आणि पाहूया आज काय विषय आहे ते. मित्रांनो, आजचा विषय आहे जिममध्ये जाणे कधी टाळावे. म्हणजे तुम्ही जर व्यायाम करायला जिममध्ये जात असाल तर ते कधी टाळायचं ते लक्षात घ्या. जिममध्ये सर्वजण फिट राहण्यासाठी जातात, पण जिममध्ये गेल्यामुळे शरीराचे नुकसानही होऊ शकते, हे आपल्याला माहीत आहे का? बघूया कोणकोणत्या अवस्थेत जिममध्ये जाणे टाळावे हे जाणून घेऊया. Very good. पुढे बघा, वय वर्षे चौदा वर्षापेक्षा कमी असेल तर जिममध्ये वयाच्या चौदाव्या वर्षानंतर जायला हवे. चौदा वर्षे वयापेक्षा कमी वयात जिममध्ये व्यायाम केल्यामुळे मुलांच्या शरीराची हानी होते. बापरे. कारण कमी वयात मुलांची हाडे खूप संवेदनशील असतात, त्यांचे स्नायू व नसाही नरम असतात. अशा वेळी त्यांना जिममध्ये हार्ड वर्कआउट करणे हानिकारक असते. Very good. ते शरीराच्या विकासावर दुष्परिणाम दुष्परिणाम करू शकते. एवढेच नव्हे तर पंधरा ते वीस वयात जिम करण्यास सुरुवात करीत असाल तर आपल्या B M I body mass index अवश्य तपासावा आणि त्यानंतर डॉक्टरचा सल्ला घेऊन जिममध्ये व्यायाम सुरू करावा. बापरे. पंचेचाळीशी ओलांडली असेल तर पंचेचाळीसच्या सुमारास शरीराची शक्ती कमी होत जाते, तसेच हाडेही कमकुवत होऊ लागतात. अशा अवस्थेत जिममध्ये व्यायाम केल्यास अनेक प्रकारचे त्रास शरीराला सतावू लागतात. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, अशा वेळी जिममध्ये विचारपूर्वक जावे. आपण पूर्वीपासूनच जिममध्ये नियमित जात असाल तर वयाच्या साठीपर्यंत जिमला जाऊ शकता. Very good. कारण अशा वेळी शरीरात पहिल्यापासून स्ट्रेंथ स्ट्रेंथ तयार झालेली असते. दुपारी जिममध्ये जाऊ नये. जिममध्ये जाण्यासाठी दिवसातील उत्तम वेळ सकाळची असते, पण आजच्या जास्त जीवनशैलीत आजच्या व्यस्त जीवनशैलीत लोक आपल्या सोयीनुसार जिममध्ये जातात. कोणी सकाळी जातात तर कोणी सायंकाळी तर कोणी रात्री. या वेळेचा जिममध्ये वर्कआउटसाठी तशा ठीक आहेत, पण दुपारी बारा ते चारच्या दरम्यान जिममध्ये जाणे टाळावे. यावेळी आपले शरीर वर्कआउटसाठी पूर्णपणे तयार नसते.
लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या. आपण रात्री उशिरापर्यंत असाल जेवत असाल तर जेवणापूर्वी जिमला जा. जेवल्यानंतर जिममध्ये एक्सरसाइज अजिबात करू नये. गर्भवती व मासिक पाळीत असताना महिलांनी जिमला जाणे चांगले असते, त्यामुळे भविष्यात त्याचा आरोग्याला फायदा होतो. पण गर्भवती महिलांनी जिममध्ये जाणे टाळावे. याऐवजी त्यांनी योगासने व हलका फुलका व्यायाम डॉक्टरांचा सल्ला घेऊन करावा. याशिवाय डिलिव्हरी झाल्यानंतरही पाच महिन्यापर्यंत जिमला जाऊ नये. त्यानंतर आपला डिलिव्हरी रिपोर्ट जिम इन्स्ट्रक्टरला दाखवून त्याच्या सल्ल्यानुसार जिममध्ये व्यायाम सुरू करावे. मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला जिममध्ये कधी जावे आणि कधी न जावे याची वेळ आणि याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तरी आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.